नमस्कार, राम राम शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. तर आज आहे 17 फेब्रुवारी आणि उद्या 18 फेब्रुवारी. तर आपला हवामान अंदाज आहे उद्यापर्यंतचा. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण व एखाद दोन तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर आपण प्रथम पाहू कुठे कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये प्रथमतः नाशिक विभागाचा पूर्व भाग, तर त्यामध्ये पूर्व विभागामध्ये श्रीरामपूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर म्हणजे मराठवाड्याचा काही भागामध्ये सुद्धा बुलढाणा जिल्हा त्याच्यामध्ये येतो, धुळे, जळगाव, मालेगाव या मालेगाव, तसंच अमळनेर, जळगाव, पाचोरा आणि जामनेर ह्या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण म्हणजे ढगाळ वातावरण ह्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी ह्या जी नावं घेतली तिथं बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तो पाऊस अवकाळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणजे त्याचे वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तसेच पुढे भोकरदन, चिखली, बुलढाणा, लोणार या तालुक्या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे आज आणि उद्यापर्यंत. आणि तसेच त्याचबरोबर पुढं जळगाव, अकोला, परतूर, अकोट, आनंद, अंजनघाट इथं सुद्धा पावसाची शक्यता आहे. इथे सुद्धा मग तुरळक एखाद दोन ठिकाणी तसं काय जास्त जे पूर्ण जे नावं सांगत आहे तिथे पण संपूर्ण त्या भागामध्येच पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये काही थोडीफार मोजक्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अकोला, परतूर, अकोला, परतूर, अक्कलकोट, अंजनगाव, अचलपूर, यवतमाळ, यवतमाळमध्ये घटंजी इथे सुद्धा पावसाची शक्यता आहे. हिंगणघाट, नागपूर विभागामध्ये भंडारा, संगम नागपूर विभागामध्ये भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. हा आज आणि उद्यापर्यंतचा हा अंदाज आहे. आणि उर्वरित जो भाग आहे मराठवाड्याच्या भागामध्ये म्हटलं तर बीडचा काय भागामध्ये बीड आणि जालना या परभणी इथे थोड्या म्हणजे मोजक्याच ठिकाणी एखाद दोन ठिकाणी म्हणजे ढगाळ वातावरण आणि पावसाची तशी शक्यता नाही. तर दुसरीकडे म्हणजे सांगायचं म्हणजे त्यानंतर म्हणजे वातावरण जे आहे महाराष्ट्राचा जो दक्षिण भाग आहे तिथे मात्र वातावरण क्लिअर राहण्याची शक्यता आहे 2 दिवसामध्ये. आणि आभाळ बघून शेतकऱ्यांनी आता सध्या काय पीक काढणीला आलेली आहे, तर जे म्हणजे हरभरा, गहू, ज्वारी, तर यामध्ये थोडी सावधगिरी बाळगलेली आवश्यक आहे. कारण गहू जर असेल तर हरभरा असेल तर तो गोळा करून ठेवणे हा शेतकऱ्यांसाठी उपाय एक मोठाच आहे, फक्त त्याच्यापेक्षा जास्त काय नाही. आणि वेळीच जर काढणं होत असेल तर काढून घेणे. तसेच ही अवकाळी पावसाची शक्यता आहे, स्थानिक वातावरण निर्मिती होऊन हे पाऊस पडू शकतो. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.